मित्रांनो, मी गौरी शिरसाठ आपणा सर्वांचं माझं यूट्यूब चॅनल मराठी कविता यावरती सर्वप्रथम स्वागत करते. मित्रांनो, माझा आजचा कवितेचा विषय आहे संसाराचा गाडा. चला तर मग बघूया आजची ही माझी कविता. सम आणि विषम संख्या सगळ्या एक. सम आणि विषम संख्या सगळ्या एक. तू मोठा की मी मोठा, विचार सगळे फेक. हे संसारामध्ये हा. संसाराचा गाडा दोघेही खांद्यावर घेतात. संसाराचा गाडा दोघेही खांद्यावर घेतात. जमलं कधी हसत कधी रडत, जमेल तसं जिंदगी पुढे नेतात. कधी तो ओढतो कधी ती ओढते, कधी तो ओढतो कधी ती ओढते, कधी कधी दोघांमधलीही स्वाभिमानी नडते. कधी तो थांबतो कधी ती थांबते, कधी तो थांबतो कधी ती थांबते. नात्याची ही गाडी अलगद खाली पडते. उडते कधी भिडते कधी भेटते त्या गगनाला. उडते कधी भिडते कधी भेटते त्या गगनाला. उत्तुंग प्रेमाची वेल चढवून जाते या मनाला. तुझा माझा सहवास प्रेमाचा मांडला शब्दात प्रवास लग्नाचा. तुझा माझा सहवास प्रेमाचा मांडला शब्दात प्रवास लग्नाचा. तीन शब्दांच्या बंधनाला नका असं वाकवू. तीन शब्दांच्या या बंधनाला नका असं वाकवू. काहीही असो गोड गमनीत नका कुणाही पासून झाकवू. नदीसारख्या मनाच्या प्रवाहाला जाऊ दे. नदीसारख्या मनाच्या प्रवाहाला जाऊ दे. आलीच कधी घाण मनात तर दर्याखोऱ्यात वाहू दे. सुख दुःख या समुद्रात शिंपले मोती पाहू दे. सुख दुःखाच्या या समुद्रात शिंपले मोती पाहू दे. फक्त एकच करा, आयुष्यात उजेड असो की अंधार, फक्त एकमेकांचं नाव हे एकमेकांच्या हृदयात राहू दे. मित्रांनो, बऱ्याचदा प्रश्न नसतात, पण तू मोठा की मी मोठा, वर्चस्व कुणाचं जास्त हे ठरवण्यासाठीच जवळपास सत्तर टक्के वाद हे असतात. सो असो, दोघांनाही खुश राहायचं असेल तर स्वतःचं हा जो आहे नसलेला इगो तो सोडून एकमेक एकमेकांसोबत राहा, एकमेकांसोबत मित्रा मैत्रिणींसारखं राहा, आनंदी राहा. आजची कविता आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.